नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉग मध्ये. आणि कालच ganapti बाप्पांचं विसर्जन झालं. आमच्याकडे म्हणजे दीड दिवसांचाच ganapti असतो. तर काल ना घरी आल्यानंतर म्हणजे असं वाटतच नव्हतं की decoration वगैरे सगळं काढून ठेवू, कारण विसर्जन झाल्यानंतर काय माहिती ते असं मन होत नव्हतं की काही करावं म्हणून. तर त्यामुळे मग आता सगळं ते आवरत आहे आम्ही. आणि खूप दिवसांनी म्हणजे श्रावण लागला तेव्हापासून आम्ही नॉनव्हेज खाल्लं नाही, पूर्ण श्रावण तर पाळलाच. आणि आज बनवणार आहे आता नॉनव्हेज. तर भाजी वगैरे आणायची आहे, परंतु पाऊस एवढा चालू झालाय ना बाहेर की बाहेर जाण्याची सोयच राहिली नाहीये. तर बघू आता काय काय होईल ते दिवसभरामध्ये मी तुमच्याशी शेअर करते. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आजचा जो काही व्लॉग आहे दिवसभराचा तो शेवटपर्यंत नक्की बघा.
थंडगार वारा गारवा देतो, मातीचा सुगंध मनाला भुलवतो. सकाळची चाहूलच काही वेगळी, पावसाने रंगवली धरती नवी परी. कालपर्यंत ना घर अगदी असं गजबजलेलं होतं. ganapti बाप्पांच्या येण्यामुळे घरामध्ये सगळीच गडबड होती, गर्दी होती. आणि आज हे सगळं आवरताना ना कुठेतरी ती पोकळी भासते, घरामध्ये असणाऱ्या सगळ्यांच्या गर्दीची कमी वाटते. आणि इथे आता ही सगळी आवराआवर करत आहे ना, तर ते क्षण सगळे आठवत आहे. हाच तो टेबल आहे ज्यावरती आमचे ganapti बाप्पा विराजमान झाले होते. असंच म्हणेल, ganapti बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. दिवसाची सुरुवात तर अशी छान झाली आहे पावसाने आणि ganapti बाप्पांसोबत घालवलेल्या त्या आठवणींनी. आणि आता इथे नाश्ता करतोय आम्ही. तर नाश्त्यासाठी आज मी बनवत आहे तिखट चपाती. या अगोदर सुद्धा मी याची रेसिपी तुमच्याशी शेअर केली आहे. आणि अजून काय बनवायचं रोज रोज वेगळं, तो एक प्रश्नच पडतो. म्हणून साधं सिंपल हे लवकर होणारा झटपट नाश्ता असं वाटतो मला तरी. आणि खूप दिवसांनी आज आमचा नॉनव्हेज बनवायचा विचार झाला आहे, परंतु पावसामुळे आम्ही थोडंसं थांबलो आहे. दिवसभर पाऊस होता आणि त्यानंतर आम्ही आता संध्याकाळी fish घेण्यासाठी मार्केटमध्ये निघालोय. खूप फिरून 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 आम्हाला एका ठिकाणी surmayi भेटली. आम्ही ना माशांमध्ये स-, फक्त सुरमईच आवडते, कारण ना त्याचा वास येत नाही. आणि पापलेट पण कधीतरी असं खातो, परंतु ना अम, मच्छी आम्ही खूप कमी प्रमाणामध्येच खातो. आणि मग एका ठिकाणाहून आम्ही ती घेऊन आलो. त्याच्यानंतर घरी आल्यावरती मी अशी सगळी त्याची तयारी करून घेतली आहे. कारण हे जे वाटण मी आता बनवलं आहे लसूण कोथिंबीरचं, त्याच्यामध्ये असं मस्त लिंबू पिळून घेणार आहे, ज्यामुळे ना, अ, ती मच्छी खाताना आपल्याला त्याचा वास जाणवणार नाही.
आणि मग हे वाटण आहे ना आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये ना चवीनुसार लाल तिखट आणि मीठ टाकून ठेवायचं आहे. आणि ह्यामध्ये आपण जी fish घेऊन आलो आहोत ना तर ती सुद्धा एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी मी मॅरिनेट करून ठेवते. आता प्रत्येकाची नाही बनवण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते. कोणी खोबऱ्याचा वगैरे मसाला बनवत असेल, कोणी अजून वेगळं वाटण करत असेल, परंतु आम्ही तरी ना एकदम साधं सिंपल असंच बनवतो. या व्यतिरिक्त तरी मी अजून कधी वेगळं काही बनवलं नाहीये किंवा म्हणजे याला असं रस्सा कालवण जे म्हणतात ते सुद्धा करत नाही. फक्त अशी सुकी फ्रायच करून घेते मी मच्छी. माझी तरी अशी कामं चालू आहेत किचनमध्ये, परंतु नाही ह्या व्यतिरिक्त पण मुलांचे प्रोजेक्ट वगैरे स्कूलमधून जे त्यांना सुट्ट्यांमध्ये पूर्ण करायचे आहेत तर ते सुद्धा बॅकग्राऊंडला करायचंच आहे. तर मग आता ते म्हणे की मी करतो हे सगळं, म्हणून त्यांची मदत मला आता ह्या कामामध्ये होत आहे. प्रणवीला सुद्धा बरंच काही सांगितलं आहे सुट्ट्यांमध्ये करण्यासाठी, तर ते सुद्धा हळूहळू इकडे चालूच आहे. आणि विश्वमची अशी मध्ये मध्ये लुडबुड असते. वीस मिनिटांनंतर इथे मस्त आता मी मच्छी फ्राय करण्यासाठी घेतली आहे. आणि आता इथे जे मी फ्राय करणार आहे ना त्यासाठी मी तांदूळचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा रवा टाकायचा आहे. यामुळे ना एकदम छान कुरकुरीत अशी मच्छी फ्राय होते. आणि अजून त्यामध्ये आपल्याला लाल तिखट आणि मीठ टाकायचं आहे. आता तसं तर आपण ना मॅरिनेट करताना तर ते टाकलंच होतं, परंतु ते वाटणमध्ये होतं. आता हा जो वरतून मसाला म्हणजे जे काही तांदूळचं पीठ आणि रवा आहे ते सुद्धा आपल्याला लावायचं आहे. मग ते असं सपक लागणार, म्हणून चव येण्यासाठी आपल्याला त्यामध्ये लाल तिखट आणि मीठ टाकायचं आहे. आणि त्याच्यामध्ये ही मच्छी अशी टाकून मस्त फ्राय करून घ्यायची आहे. बरं चला, तुम्हाला कोणाकोणाला मच्छी खायला आवडते मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा, तुम्ही जर चॅनलवर नवीन असतील तर प्लीज आपल्या या कांचन आफ्रे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तरी ना पूर्ण श्रावण महिना पाळतो, नॉनव्हेज खात नाही त्या महिन्यामध्ये. आणि जेव्हा ganapti असतात ना तेव्हा सुद्धा घरी असं काही म्हणजे आणत नाही नॉनव्हेज. दीड दिवसाचा ganapti आमच्याकडे होता. त्यानंतर आता आम्ही वारसुद्धा पाळतो, बरंच मध्ये काही एकादशी वगैरे असतो ते सगळं बघूनच. तर आता मग त्यानुसार आज आम्ही मच्छी घेऊन आलो आहे. आणि मला आठवत नाहीये की आम्ही ना लास्ट टाइम खरंच केव्हा खाल्ली होती मच्छी. तर म्हटलं की चला आता आज मच्छीच आणूया, चिकन मटन नको काही. आणि असं इथे काही माझं आता फ्राय करणं चालू आहे. आणि लगेच म्हणजे ह्याला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर होते आणि खूप टेस्टी पण असते. आणि आज तर खूप दिवसांनी खाणार म्हटल्यानंतर बघायलाच नको, असं केव्हा खाऊ आणि केव्हा नाही असं वाटत आहे. मस्त तो स्मेल घरामध्ये पसरलेला आहे. चला आम्ही तर आता मस्त या मच्छीचा आस्वाद घेऊया. आणि हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण अशाच एका छान व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.